रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channelवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल
युती संदर्भात युती ही तुटण्यामागचं कारण काय आणि एवढा वेळ उमेदवार निश्चित करण्यासाठी वेळ का लागला?
हे बघा, एक महायुतीचा एक आघाडीचा पक्ष म्हणून आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक निवडणुका राहतात, स्थानिक लेवलचे निर्णय राहतात. पण माझ्याकडून मी 4 ते 5 वेळेस मी स्वतः जाऊन समोरून अप्रोच होऊन मी प्रयत्न केला की युती झाली पाहिजे 100%, पण शेवटपर्यंत रिस्पॉन्स मिळत नव्हता आणि आजचा शेवटचा दिवस, तर मग निर्णय घेणं हा अपेक्षित होता. मग काल रात्री 11:30-12च्या दरम्यान आम्ही निर्णय घेतला आणि सर्व 31 उमेदवार आणि नगराध्यक्ष हे आपण रिंगणात उतरवलं.
याचं कारण जनता विचारत आहे.
नाही, मी जसं बोललो की मी शेवटपर्यंत मी प्रयत्न केला आणि मी स्वतःच जायचो सर्वांच्या ऑफिसमध्ये. माझ्या ऑफिसला कोणी नाही आलं. मी सर्वांच्या ऑफिसला जायचो, मंत्रीपद बाजूला ठेवून जायचो मी त्यांच्या घरी की आपल्याला युती करणं हे आवश्यक आहे. युती केलं तर फायदा होईल, जनतेचा फायदा होईल, सर्वांचाच फायदा होईल. पण आता स्थानिक लेवलवरच निर्णय सोडल्यानंतर स्थानिकच्या नेत्यांनी हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. 5 वेळेस मी जसं म्हटलं, मी 4 ते 5 वेळेस मी स्वतः अप्रोच झालो. माझ्याकडून पक्षाकडून कुठलाही ऑफर आली नाही आणि रिस्पॉन्स मिळाला नाही. मग आता निर्णय घेणंच आहे, पक्ष म्हणून तिथे लढवावं लागेल.
असं कोणतं जनतेला सांगण्याजोगतं कारण आहे का तिढा तुटण्यामागचं?
प्रचार आहे ना आता भरपूर समोर.
भाऊ, शेवटीला होऊ शकते युती, शेवटीला होऊ शकते.
नाही, आता पक्षाचं एबी फॉर्म सोडून अध्यक्षपद जर तिथे फॉर्म भरत असेल आज, तर त्याच्यात युतीची संभावनाही नाही सारखंच आहे, नाही होणार असं माझं मत आहे.
अखेरला.
एक पक्षाचा उमेदवार तुमच्या धर्मपत्नी आहेत, तर जनतेला काय आव्हान?
नाही, बघा काय झालं, आम्ही उमेदवार आमचं शेवटपर्यंत दुसरंच होतं. युती झाली असती तर 100% दुसरं उमेदवार होतं. पण युती होत नसल्यामुळे जेवढे माझ्या वडिलांचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जे नेते मंडळी आहेत, त्यांचं सर्वांचं मत घेऊन शेवटी माझे वडील मनोहर नाईक साहेब हे ॲग्री होत नव्हते शेवटपर्यंत. ते सर्व लोक त्यांच्याकडे जाऊन त्यांना ॲग्री करून मग आज फॉर्म भरला आणि आज सकाळपासून मी फॉर्म भरत आता वेळ फॉर्म झाला म्हणून आता आलो.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तुम्ही आहात, काय सांगता?
फॉर्म एकदा फॉर्म भरून परत येते थोड्याच वेळात, तुम्हाला सगळ्यांना वेळ देईल.
ठीक.
विकास.
घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली, नक्की तुम्हाला केवळ आरामातून सांगू.
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनतांना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेलो आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.